मुंबईत एकीकडे गणरायाचे आगमन होत असतानाच पहाटेच्या सुमारास भीषण अपघाताची घटना समोर आली. हिट अँड रन प्रकरणाने मुंबईत आणखी एका तरुणाचा बळी घेतला आहे. मुलुंडमध्ये पहाटे एका सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा बॅनर लावताना भरधाव बीएमडब्ल्यू कारने दोन तरुणांना उडवलं. त्यातील एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला तर एकाची प्रकृती गंभीर आहे. या प्रकरणी बीएमडब्ल्यू कारच्या चालकाला अटक करण्यात आली आहे. या घटनेनंतर आरोपी हा नवी मुंबई इथे पळून गेला होता, मात्र पोलिसांनी आरोपीला अटक केली. मुलुंडमध्ये पहाटेच्या सुमारास हिट अँड रनची घटना घडली. या घटनेने गणेशोत्सवाच्या पहिल्याच दिवशी मुलुंडचा राजा या गणेश मंडळावर आणि परिसरात शोककळा पसरली आहे. मुलुंडमध्ये पहाटे चारच्या सुमारास एका बीएमडब्ल्यू कारने मुलुंडचा राजा या मंडळाच्या दोन कार्यकर्त्यांना रस्त्यावर बॅनर लावत असताना जोरदार धडक दिली. या धडकेनंतर कार चालक फरार झाला होता. या धडकेत प्रसाद पाटील या तरुणाचा मृत्यू झाला तर प्रीतम थोरात हा तरुण गंभीर जखमी असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत.